माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार दशमस्कंद कथासार भाग चौऱ्याऐंशी अभिवाचन करत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. आज आपण आता अघासुराचा वध बघूया. गोप बालक जाणून होते की कृष्ण आपल्यासोबत असल्यावर आपल्याला भीतीचे काहीच कारण नाही. कृष्णाला बरोबर घेऊन ती सर्व मुले नाचत उड्या मारत अघासुराच्या जबड्यात शिरले. त्यांच्या रक्षणासाठी कृष्ण आत तोंडात पोटात शिरला. भागवतात समाधी भाषेचा प्रयोग पुष्कळ केला गेला आहे. लौकिक व परमत भाषा गौण आहे. समाधी भाषेचा अभ्यास केला तरच भागवताचा अर्थ समजू शकेल. विलासी लोकांना भागवत समजणे कठीण. जेव्हा नाद ब्रह्म नाम ब्रह्म यांचे ऐक्य घडते तेव्हा परब्रह्माचे प्रागट्य होते. अजगराच्या पोटात जाऊन भगवंताने विशाल रूप धारण केले. त्यामुळे अजगर रूपी अघासुराचे पोट फाटले. अघासुराचे प्राण ब्रह्मरुद्रातून बाहेर निघून गेले. सर्वच मुले कृष्णाबरोबर बाहेर आली. अघ शब्दाचा अर्थ काय? पाप. अघासुर पापाचे प्रतीक होय. जो पापात रमतो तोच अघासुर होय. पाप करण्यात सुख मानणारी व्यक्ती अघासुरच समजावी. अनेकदा पापी व्यक्ती सुखी असलेली आढळते, पण ते त्याच्या पापामुळे नव्हे तर पूर्वजन्मीच्या पुण्यामुळेच त्याला इतके सुख मिळत असते. अन्यथा पापाचे फळ म्हणून तर दुःखच मिळत मिळत असते. पापी कधी सुखी झाला नाही व पुढे होणार नाही. कोणी पुण्यशाली पुरुष दुःखी झालेला दिसला तर समजून जा की पूर्वजन्मीच्या पापाचे फळ त्याला मिळत आहे. पुण्याचे फळ दुःख नसते. पापाच्या जाळ्यातून सुटणे सोपे नाही. आपण पाप करीत आहोत असे समजूनही माणूस पापकर्म सोडू शकत नाही. जोपर्यंत पुण्याचे बळ वाढत नाही तोपर्यंत पापाची सवय सुटत नाही. पापाची सवय फार वाईट. पापाला मनात थारा देऊ नका. माणूस शरीरापेक्षा जिभेने, जिभेपेक्षा डोळ्यांनी, डोळ्यापेक्षा मनाने अधिक पाप करीत असतो. जोपर्यंत इंद्रियांना पाप करण्याची सवय आहे तोपर्यंत भक्तिरस चाखायला मिळत नाही. इंद्रियांच्या घागरीत जर भक्तिरस भरायचा असेल तर प्रथम त्याला निष्पाप करा. जर पाण्याने भरलेल्या घड्यात दूध ठेवायचे असेल तर प्रथम पाणी काढून टाकावे लागेल. आत्मा इंद्रिय यांचे इतके ऐक्य असते की आत्मा इंद्रियांचे पाप पाहू शकत नाही. मनात पापाचा विचार आल्याबरोबर त्याला मनात थाराच देऊ नका, बाहेर हाकलून द्या. जर पाप हातून घडेलच तर मोठ्या नम्रतेने देवाची क्षमा मागा.
अघासूर अजगाराचे रूप घेऊन येतो, बेसावध व्यक्तींना गिळून टाकतो. दुसऱ्यांची निंदा किंवा एखाद्याची चुगली करण्यासारखे पाप नाही. मनुष्य आपल्याला सुधारण्यात गुंतलेला असतो, मग दुसऱ्याची किती हानी झाली तरी चालेल, पण हे पाप ही हिंसाच होय. एकदा का पाप तुमच्या शरीरात व मनात घुसले तर ते तुम्हाला सोडणारच नाही. ज्याच्या घरात मनात पाप वास करते त्याच्या घरात मनात परमात्मा कधी येत नाही. अजगराच्या तोंडात घुसलेले गोप बालक आपणहून बाहेर निघणे शक्य नव्हते. श्रीकृष्णाने त्यांना बाहेर काढले. पापरूपी अघासुराच्या पोटात घुसलेली व्यक्ती स्वतःहून बाहेर निघू शकत नाही. बाहेरचा कोणी पुण्यशाली संत किंवा परमेश्वरच त्याला बाहेर काढू शकतो. पाप साप सारखेच. साप चावल्याबरोबर ती शरीराची जागा कापली तरच विष शरीरात पसरत नाही. त्याचप्रमाणे पापाचा विचार मनात येताच त्याला नष्ट कराल तर त्या पापापासून तुम्ही वाचू शकाल. सापाच्या विषाप्रमाणे जर पाप काही वेळ शरीरात राहिले तर मग वाचणे अशक्य होईल. पापाचे चिंतन केल्याने ते पाप पक्के होते. पृथ्वीपासून आकाशापर्यंत पाप व्याप्त आहे. अघासुराचा एक ओहोट पृथ्वीवर होता तर दुसरा आकाशाला टेकला होता. मन सोबत चालत असते म्हणून पाप तुमच्या सोबत वनात, पर्वतावर जेथे तुम्ही जाल तेथे सोबत येते. जोवर पाप हृदयात असते तोवर त्याचा नाश होत नाही. ते मुळातूनच नष्ट केले पाहिजे. वासनेच्या प्रवाहात वाहून जात असलेला जीव अंतरात्म्याने मना केल्यावरही पाप करीत राहतो. वासनेच्या वेगात ज्ञान वाहून जाते. हातून पाप घडते. जो पापरूपी अजगराच्या पोटात शिरतो तो बाहेर निघू शकत नाही. पाप मोठे आकर्षक असते. पाप करण्याचा प्रसंग आला, पाप केल्याशिवाय गत्यंतर नसते तर देवाला साक्षी ठेवूनच पाप करावे. याचा असा अर्थ नाही की पापाचार करीत राहावा, पण अशा वेळी भगवंताचे स्मरण अवश्य करीत जावे. सर्व क्रिया प्रकट अप्रकट शब्दोच्चारासोबत घडत असतात. पापाचारापूर्वी मनात ज्याचे उच्चारण होईल त्याचा नाश करा. प्रथम विचार भ्रष्ट होत असतो, नंतर वाणी भ्रष्ट होत असते, नंतर आचारात भ्रष्टता येत असते. मनात पाप येताच मनाला रागवा, त्याला शिक्षा करा. पाप मनात येताच थंड पाण्याने स्नान करा, कीर्तन करा, प्रार्थना करा. हे प्रभो, हा काम, ही वासना, हा लोभ हे सर्व मला त्रास देत आहे, मला सोडत नाही, कृपा करा, मला सहाय्य करा. अंतःकरणपूर्वक केलेली प्रार्थना भगवंत अवश्य ऐकतील. संत प्रभूच्या नावाचा उच्चार सतत करीत असतात म्हणून त्यांच्या हातून पाप घडू शकत नाही. अघासुराच्या उदरात जाते समय टाळी वाजवीत अर्थात मनाला जागृत करीत जा.
सर्वच जाणतात, समजतात की खोटे बोलणे, कुणाला त्रास देणे, हिंसा करणे इत्यादी पाप होय, तरी ते पाप करीतच राहतात. पापाला मुळासकट उपटून काढा. जेव्हा जेव्हा असे जाणवेल की आपले शरीर किंवा मन पाप करण्यास प्रवृत्त होत आहे, तेव्हा तेव्हा ताबडतोब भगवंताच्या नावाचे कीर्तन करायलाच लागा. भगवंताचे स्मरण करीत असताना पापाची वासना नष्ट होईल. पापाची सवय सुटण्याचा उपाय आहे प्रभू प्रार्थना. भगवान, माझ्या पाप वासनेचा नाश करा. मी ज्यावेळी पाप केले त्यावेळी आपणही तेथे उपस्थित होता. मला शिक्षाही करा, क्षमाही करा. माणसाला हे कळत असते की तो कामी आहे, क्रोधी आहे, जाणून बुजून पाप करणारा, पापा चूक मानणारा, पापातच रममाण होणारा तो अघासुरच तर होय. पाप केल्या वाचून राहतच नसेल तर भगवंताला साक्षी ठेवा, तो तुम्हाला वाचवील. पण हा नेम एकनिष्ठ होय. उत्तम गोष्ट तर ही आहे की पापाचा विचार सुद्धा न केला जावा. भोगल्या वाचून ज्याचा नाश होऊ शकत नाही ते पाप होय. पुण्य तर भोगताही नष्ट होऊ शकते. पुण्य भोगण्यासाठी तर जन्म घ्यावा लागतो. साधू संतांनाही शेवटी पुण्य कृष्णार्पणच करावे लागते. पुण्य कृष्णार्पण केले जाऊ शकते, पाप मात्र कृष्णार्पण केले जाऊ शकत नाही. पापाचा दंड तर स्वतःलाच भोगावा लागतो. प्रारब्ध कर्मनाम भोगा देव क्षय. कुण्या महापुरुषाच्या सुपात्र साधू संतांच्या कृपाप्रसादानेच पापाची वासना नष्ट होऊ शकते. अनेकदा तर अंतरात्म्याची इच्छा नसतानाही हातून पाप घडू लागते. गीतेत अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना एक सनातन प्रश्न विचारला आहे. अथ केन प्रयुक्तो यम पापम चरती पुरुषाः अनिच्छनपि वार्ष्णेय बलादिव नियोजिताः. इच्छा नसतानाही जीव पाप करण्यास प्रवृत्त का होतो? तो पाप का करतो? इच्छा नसतानाही त्याच्यातून पाप का घडते? तर भगवान सांगतात, काम येश क्रोध येश रजोगुण समुद्भवाः. रजगुणातून उत्पन्न झालेले काम क्रोध मनुष्याचे प्रमुख शत्रू आहेत. तेच त्याला पापाकडे ओढत नेतात. रजगुणाला घटवा, सत्वगुणाला वाढवा. टाळी वाजवीत वाजवीत बालक प्रथम ब्र नाद ब्रह्मात लीन झाले, नंतर त्याचे मन परब्रह्माला जाऊन मिळाले. तसे तर सर्वच मुले दिवसभराची लीला आपापल्या मातांना त्याच दिवशी सांगत असत. पण हा अघासुरवधाचा प्रसंग त्यांनी एक वर्षानंतर सांगितला. अर्थात कृष्णाने पाचव्या वर्षी अघासुराचा वध केला होता, पण घटना मात्र सहाव्या वर्षी सांगितली. परीक्षिती राजाने विचारले की मुलांनी असे का केले? ही गोष्ट एक वर्ष लपविण्याचे कारण काय?
परीक्षिताच्या या प्रश्नाने शुकाचार्यांना या प्रसंगाचे, त्या रहस्यमय लीलेचे स्मरण झाले. ते समाधीत लीन झाले. काही वेळाने हळूहळू जेव्हा बाह्य दृष्टी प्राप्त झाली तेव्हा ते सांगू लागले, राजा ऐक, ब्रह्मदेवाने त्या गोप बालकांचे त्या घटनेनंतर अपहरण केले होते. तेथून एक वर्षानंतर परत आणल्यावरच ते आपली सर्व वार्ता सांगू शकले. अघासुराच्या पोटातून सर्व गोप बालक, सर्व वासरे बाहेर आली. मुलांनी भोजन करण्याची इच्छा प्रदर्शित केली. तेव्हा कृष्ण म्हणाला, ठीक आहे, चला यमुनेच्या प्रशस्त काठी जाऊन आपण पंक्तीत बसू जेवू आणि वासरे हिरवी गवत चरत राहतील. कृष्ण सर्व संगडी मिळून पद्मव्यूह चक्रव्यूह रचून भोजन करू लागले. ही समाधी भाषा आहे. कमळाच्या पाकळ्या अगदी एकीला एक लागून असतात, एक दुसऱ्याला चिटकून असते. कमळाच्या मध्यभागी कोमल पदार्थ असतो आणि नंतर लहान लहान पाकळ्या असतात. मोठ्या पाकळ्या लहान पाकळ्यांशी चिकटलेल्या असतात. सर्वच मुलांची इच्छा कृष्णाला चिटकून बसण्याची असते. सर्वच आपापल्या घरचे पदार्थ कृष्णाला खाऊ घालण्याची इच्छा करतात. सर्वच कृष्णाच्या तोंडात घास घालू इच्छितात. दूर बसून असे करणे शक्य नाही, म्हणून कृष्णाने मध्यभागी बसून सर्वांची इच्छा पूर्ण केली. रासक्रीडेतही प्रत्येक गोपीला असा अनुभव आला की कृष्ण आपल्याबरोबरच आहे. प्रत्येक गोप बालक गोपी यांना कृष्णाने सानिध्य व स्पर्श यांचा अनुभव आणून दिला. ईश्वराच्या समीप्याशिवाय चैन पडत नाही. ब्रह्मस्पर्शाशिवाय आनंद मिळू शकत नाही. प्रेम इतके शक्तिमान आहे की ते निराकारालाही साकार बनवते. निष्काम ईश्वरी प्रेमामुळे सकाम बनतो. कृष्ण आपल्या मित्रांना समजावतो की कधी एकटे खाऊ नका. एकटा खाणारा मांजर बनतो. चोरून लपून एकट्याने खाणे पशुधर्म होय. एकट्याने कधी खाऊ नये. ईश्वर सर्वांना समान आनंद देतो. माणूस विषमता ठेवतो. आपल्या घरातही जर कोणी चोरून खाल्ले तर आपल्या तोंडून सहज निघते, काय चोरून मांजरीसारखी खात आहे ग. विषमता कायम राखून ठेवतो. सुपात्र जीवाला भगवंत इतके देतो की घेणारा घेता घेता थकून जातो. ईश्वर यज्ञाचा भोक्ता आहे. यज्ञात आव्हान केल्यावरही अनेकदा जो भोजन करीत नाही तो आज गोप बालकांच्या हातांनी भोजन करीत आहे. परमेश्वराला आपलेसे करून घेण्याचे साधन आहे प्रेम. भगवंताला उत्तमात उत्तम वस्तू द्यावी आणि अशी वस्तू आहे भक्ती. भक्तीच शुद्ध प्रेमभाव होय. जीव जेव्हा आपलेपण, जीवत्व, अहंकार सोडून परमेश्वरावर प्रेम करू लागतो तेव्हा परमेश्वरही आपले ईश्वरत्व सोडून जीवासोबत खेळण्यास येतो.
अभिमानी जीव स्वतःला शास्त्री पंडित ज्ञानी समजत असतो. तो देवावरही ताण करू इच्छितो. भगवान म्हणतात, जर या जीवाला माझ्याबद्दल काही घेणे देणे नाही तर मी उगाच का त्याची चिंता करू? जर परमेश्वराला प्रसन्न करायचे असेल तर बालक बनून त्यांच्याकडे जा. गोप बालकाच्या मेळाव्यात भोजन करीत असताना भगवंताची शोभा तर पहा. त्यावेळी कृष्णाची छटा काही निराळीच होती. त्याच्या कमरेला बासरी बांधली होती, बगलेत सिंग व काठी होती, डाव्या हातात दह्या तुपाने युक्त भाताचा घास होता, बोटांच्या चिमटीत फळांचे लोणचे होते. चौबाजूला गोप बालक बसले होते. कृष्ण सर्वांच्या मध्यभागी बसून सर्व सवंगड्यांची हास्य विनोद करीत भोजन करीत होता. स्वर्गातील देवदेवताही अद्भुत लीला आश्चर्याने पाहत होते. ही लीला मनातल्या मनात पाहून आनंद लुटा. ही लीला मनातल्या मनात पाहून आनंद लुटा. आपण सुद्धा डोळ्यासमोर दृश्य आणा. वृंदावन, यमुनेचा काठ, फळांनी झुकलेली झाडांची फांदी, खाली बसलेला कृष्ण, गोप बालक आदीची मनातल्या मनात कल्पना कराल तर आनंद मिळेल. खरा वैष्णव मनाने नेहमीच वृंदावनात असतो. शरीर कुठेही असो, मन मात्र वृंदावनात असले पाहिजे. भावना भक्तीला सफल करीत असते. खाणे काही पाप नाही, खाण्यासाठीच तर भगवंताने सर्व खाद्यपदार्थ निर्माण केले. पण भगवंताला विसरून वा भगवंताला अर्पण केल्याशिवाय खाणे मात्र पाप आहे. कित्येक लोक सांगतात आम्हाला एकादशीचा उपवास, एकटे ढेरभर फराळाचे पोट पदार्थ खाऊन टाकतात. नुसते खाणे नव्हे तर कुणाला टाळून चोरून खाणे मात्र पाप. अघासुराला जेव्हा कृष्णाचे मोक्ष दिला कृष्णाने, तेव्हा ब्रह्मदेवाला आश्चर्य वाटले. तो यमुना काठी हा कृष्ण कोण हे पाहण्यासाठी आला. तेथे येऊन पाहतो तो कृष्ण गोप बालकांचं भोजन करीत बसलेला दिसला. या मुलांपैकी एक होता शांडिल्य ऋषींचा पुत्र मधुमंगल. त्याला कृष्ण म्हणाला, तू आमच्या घरची शिदोरी तर नेहमीच खातोस, पण तू आपल्या घरची शिदोरी आम्हाला कधी खाऊ घातली नाही. पवित्र ब्राह्मणाच्या घरचे अन्न खाल्ल्याने बुद्धी पवित्र होत असते. या कारणानेच मधुमंगलाच्या घरचे अन्न खाण्याची इच्छा कृष्णाला झाली. यशोदेने शांडिल्य ऋषींना सांगितले की मधुमंगलला रोज आमच्याकडे जेवायला पाठवायचा. यशोदा त्याचा मोठा आदर करी. म्हणून आज कृष्ण म्हणाला की तू रोज आमच्या घरचे खातो, आज मला तुझ्या घरचे खाऊ घाल. मधुमंगल धावत धावत घरी आला. त्याने आई आई पूर्ण मासीला सर सांगितले. आईला मोठा आनंद झाला, पण अजून स्वयंपाक केला नव्हता. शांडिल्य ऋषी ब्रह्ममुहूर्तावर उठत असत, पण त्यांचे नित्यकर्म रात्री आठ वाजता संपत असे. प्रातःकाळी ते गायत्रीचा चोवीस माळा जप करीत असत.
पंचायतनाची पूजा, पंचदेवांना अभिषेक, विश्वदेव, यज्ञ होम, नंतर मध्यान्ह संध्या, विष्णू सहस्त्र नाम पाठ, भागवत पाठ, शेवटी भगवंताच्या नावाचा एकवीस हजार जप, इतके सर्व करीत करीत सायंकाळ होऊन गेली. तपस्वी ब्राह्मणाला काही खाण्याला देखील वेळ मिळत नसे, म्हणून ते रात्री फलाहार करीत. एकदा जरी भजनानंद मिळाला नाही तर मग भोजनानंद, संसारिक सुख निरस वाटू लागतात. ह्या जीवाला भजनानंद मिळत नाही म्हणून तो इतर विषयात आनंद शोधत असतो. ब्राह्मणाचा जन्म तप करण्यासाठी आहे, विलासामध्ये नाही. देवाची इच्छा असते की ब्राह्मणाने विलासी न व्हावे. वैश्य क्षत्रियांचा विलास तर काही अंशी क्षम्य आहे, पण ब्राह्मणाचा विलास अक्षम्य आहे. जर मरेपर्यंत ब्राह्मण पावित्र्य राहिला, भोग विलासाची कामना त्याने बाळगली नाही, तर भगवंत त्याला दिव्य आनंद देतो. पतिव्रतेचा धर्मच आहे की जोवर पती भोजन करीत नाही तोवर तिने जेवू नये. खरंच पूर्वीच्या बायका बघा, आपल्या सासूबाई किंवा आपल्या आजी कोणी होत्या त्यासुद्धा पती जेवणाशिवाय कधी जेवत नव्हत्या. शांडिल्य आणि पूर्वमासी अत्यंत पवित्र होते. पूर्वमासी पतीबरोबर फलाहारच करीत असे. त्यांचा एकुलता एक मुलगा मधुमंगल तर यशोदेच्या घरी जेवत असे. म्हणून पूर्वमासी कधीही स्वयंपाक करीत नसे. जर स्त्री आपल्या पतीला देव समजत नसेल तर तिला दगडाच्या मूर्तीत कदापि देव सापडणार नाही. जसजशा जीवनाच्या गरजा वाढत जातील, घटत जातील, तसतशी पाप पुण्य वाढत जातील किंवा घटत जातील. पाहिजे पाहिजेला तर कधी अंतच नसतो. म्हणून आपल्या सवयी गरजा कमी करीत जा. निश्चय करा की मला भगवंताशिवाय काही नको. पवित्र ब्राह्मण आपल्या घरात कोणत्याही वस्तूचा संग्रह करीत नसतो. त्यावेळी पूर्वमाशीच्या घरात तर काहीच नव्हते. घरात पाहिले तर थोडे ताक होते, तेही आंबट असेल तर कृष्णाला आवडणार नाही. मधुमंगलाला ती म्हणाली, आम्हा गरीब ब्राह्मणाच्या घरी आणखी काही नाही, बस एवढे नेऊन दे. आपल्याकरता कोणता पदार्थ आणला आहे हे देव पाहत नसतो, कोणत्या भावाने आणले हे पाहतोय बरं का. ईश्वर केवळ भावनेचा, भावाचा भुकेला. विष्णू वस्तूला पाहणारा तो जीव, भावाला पाहणारा तो देव समजावा. देवाला नेहमी सर्वोत्तम वस्तू द्यावी. मधुमंगला ते ताक घेऊन आला. इतर सर्व गोप बालकाने निरनिराळ्या प्रकारची मिठाई, स्वादिष्ट पदार्थ आणले. म्हणून मधुबालक मंगलला ताक देण्याची लाज वाटत होती. त्याला वाटत होते की मी जर असे आंबट ताक कृष्णाला दिले तर मलाही असेच आंबट ताक जन्मभर प्यावे लागेल. कृष्ण थट्टाई करील की तुझी आईच आंबट आहे म्हणून हे ताकही आंबट. असे म्हणून तो ते ताक पिऊ लागला. कृष्णाची नजर त्याच्याकडे गेली. अरे अरे रे मधु मंगल, ते ताक तुझ्या आईने माझ्याकरता पाठवले आणि मला न देता तूच पित आहे. माझी मावशी पूर्व मासीने माझ्यासाठी मोठ्या प्रेमाने ते पाठविले, मलाही ते पिऊ दे. मधुमंगल लवकर लवकर पिऊ लागला. कृष्ण झटकन त्याच्याजवळ आला आणि ते मटके त्याने आपल्या हातात घेतले, पण ते रिकामे झाले होते. कृष्णाने जेव्हा पाहिले की मधुमंगलाच्या तोंडाला थोडे ताक लागले तेव्हा तो त्याचे तोंडच चाटू लागला. हे सर्व चाललेले असतानाच ब्रह्मदेव तेथे आले. कन्हैया सांगू लागला की मधुमंगल, तुझे वडील तपस्वी आहेत, म्हणून तुझे उष्टे ताक माझी बुद्धी सुधारेल. भगवान योग्याबरोबर योग्याप्रमाणे, ज्ञानाबरोबर ज्ञानासारखे वागत मुलांना ब्रह्मज्ञानाच्या गोष्टी समजत नाहीत, म्हणून त्यांचे मन कृष्ण खाण्यापिण्यात, नवनीत चोरीत, नाना प्रकारचे खेळ खेळण्यात रंजवून त्यांना ओश करून घेईल. कृष्ण मुलांना मित्र बनून अनायसेच त्यांना ब्रह्मानुभव घडवून देईल. मधुदेवाला ब्रह्मदेवाला मायेचे दर्शन. मधुमंगलाचे तोंड चाटताना कृष्णाला पाहिले तेव्हा ब्रह्मदेवाला आश्चर्य वाटले. हा कसा भगवंत आहे? लोक श्रीकृष्णाला ईश्वर समजतात आणि हा तर इकडे गोपबालकांचे तोंड चाटत फिरत आहे. ईश्वर कधी असाही असू शकतो का? ब्रह्मदेव विकल्पात बुडून गेले. हेच ते ब्रह्मदेव होत की ज्याने क्षीरसागरात जाऊन शेषशाही भगवंताला अवतार घेण्याची प्रार्थना केली होती आणि देवकीच्या गर्भात भगवंताने प्रवेश केल्यावर याच ब्रह्मदेवाने त्यांची तोंड भरून स्तुती केली होती. आज हेच ब्रह्मदेव श्रीकृष्णाची सद्गुण लीला पाहून गोंधळून गेले. सद्गुणांची चित्र विचित्र लीला पाहून ब्रह्मदेवासारखे जर घोटाळून जातात तर सामान्य जीवाची गोष्टच काय? निर्गुण ब्रह्म समजणे काहीसे सोपे, पण सद्गुण सद्गुण ब्रह्माची खोली कळणे फार कठीण. तुलसीदासाने म्हटले, निर्गुण रूप सुलभ अति सगुण जाणे कोई, सगुण न जाणे कोई. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात पुढील भाग बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय वयं नुपो श्रीकृष्णाय वयं नमः.